अजूनही उद्धव ठाकरेंच्या सोबतच तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेऊन मांडल्या वेदना. सुप्रिया सुळे केंद्रात गेल्या तरच एकत्रीकरण करा, अजित पवारांवर समर्थकांचा दबाव, तर शरद पवारांच्या गटानं केली स्वतंत्र चर्चा. शोपियानमध्ये मोठा शस्त्रसाठा जप्त, एके सत्तेचाळीसच्या सह अनेक हातगोळे आणि इतरही शस्त्र हस्तगत. तीनही दलांच्या प्रमुखांकडून राष्ट्रपतींची भेट, ऑपरेशन सिंदूरबाबत राष्ट्रपतींना दिली माहिती. दहिसरपासून भाईंदरपर्यंत जाणाऱ्या मेट्रो नऊ मार्गाची चाचणी यशस्वी, वर्षाअखेरपर्यंत ही मेट्रो मुंबईकरांच्या सेवेत येणार. आंतरधर्मीय आंतरजातीय विवाह करणारे आता सुरक्षित, गृह विभाग प्रत्येक जिल्ह्यात विशेष कक्ष स्थापन करणार.